ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शहरातील रस्त्यांच्या कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण करत मनसेने शहरात सुरू असलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाची पोलखोल केली आहे. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी आज महापालिका आयुक्त अजिज शेख यांच्या दालनाबाहेर जोरदार आंदोलन केलंय. यावेळी मनसेच्या कार्यकर्त्यांनी तोंडाला काळ्या फिती बांधून महापालिकेचा निषेध केला. उल्हासनगर तीन मधील मध्यवर्ती पोलीस ठाण्यासमोरील पप्पू सोसायटी परिसरात भर पावसात रस्त्याचं काम सुरू असल्याचा व्हिडिओ मनसेने चित्रित केलाय. या व्हिडिओत रस्त्यावरून पाणी वाहत असताना त्यावर कॉन्क्रीट टाकलं जात असल्याचं दिसत आहे. तसेच कॉन्क्रिटीकरण करताना या ठिकाणी पीसीसी न करताच काम करण्यात येत आहे. त्यामुळे हा रस्ता किती दिवस टिकेल याबाबत शंका व्यक्त केली जाते. तर याच भागात सुस्थितीत असलेल्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावरच पुन्हा कॉन्क्रिटीकरण करून नवीन रस्ता तयार केला जात असल्याचंही धक्कादायक प्रकार दिसून आलाय. या प्रकारावरून उल्हासनगर शहरात मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी आज आयुक्तांच्या दालनाबाहेर जोरदार आंदोलन केलं.
उल्हासनगर शहरात सगळ्यां म्हणजे सगळ्यांनीच बघितलंय, सगळ्यांना पाहताच आहेत की पूर्ण रस्त्यावरती खड्डे पडलेत. खड्ड्यात रस्ते आहेत का रस्त्यात खड्डे आहेत हेच कळत नाहीये. त्या अनुषंगाने सगळीकडे भर पावसात काम चालू आहे, निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. आज आम्ही शांतीपूर्वक वातावरणामध्ये आयुक्तांना निवेदन दिलेले आहे. खड्ड्यांचे फोटो दाखवले, जे निकृष्ट दर्जाचे फोटो आहेत त्या कामाचेही फोटो दाखवले आहेत. जर याच्यावरती आयुक्तांनी काही कारवाई केली नाही तर त्या खड्ड्यांमध्ये याच्या पुढे त्या अधिकाऱ्यांना आम्ही बसवणार, एवढं तुमच्या मार्फत आम्ही अधिकाऱ्यांना एक सूचना व इशारा देतो. आणि यानंतर जो कोण ठेकेदाराचे तुम्ही लाड करत असाल तर त्या ठेकेदारालाही व्यवस्थित प्रसाद दिला जाईल आणि त्या खड्ड्यांमध्ये त्या ठेकेदाराला आणि या अधिकाऱ्यांना बसवण्याचं कार्य महाराष्ट्र नवनिर्माण सेना या उल्हासनगर शहरात केल्याशिवाय राहणार नाही. वेळ तर येऊ द्या.
उल्हासनगर शहरामध्ये मूलभूत सुविधा असेल, जनरल फंड असेल किंवा इतर शासनाचे फंड असतील, खासदार निधी असेल, आमदार निधी असेल, या विविध फंडाच्या माध्यमातून शहर विकासाची कामं सुरू आहेत. परंतु ती कामं करताना महानगरपालिकेच्या प्रशासनाचं त्या कॉन्ट्रॅक्टरवरती कुठल्याही प्रकारचं नियंत्रण नाहीये. ज्या पद्धतीने कॉन्क्रीट पद्धतीने काम केलं गेलं पाहिजे ते काम कसं टिकेल पाच दहा वर्ष याची काळजी घेतली पाहिजे, तसं न करता भर पावसामध्ये खालून धोधो पाणी होतंय, कुठलाही पीसीसी न करता सरळ त्याच्यावर सीसी ब्लॉक भरले जात आहेत आणि तो रस्ता लवकरात लवकर खराब होईल आणि लवकरात लवकर नवीन काम कसं होईल आणि याच्यामध्ये भ्रष्टाचार कसा करता येईल याकडे प्रशासन डोळ्यावर पट्टी बांधून काम करतंय. त्या झोपलेल्या प्रशासनाला जागी करण्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही आयुक्तांच्या कार्यालयासमोर आंदोलन केलंय.
आयुक्तांनी आम्हाला संबंधित अधिकाऱ्यांना बोलून स्पष्ट आदेश दिलेत की जो कोणी ठेकेदार असेल त्याच्यावर कारवाई करा, जे कोणी जे काही काम होईल ते चांगल्या पद्धतीने करा, पावसामध्ये काम करू नका आणि जे रस्ते जास्तीत जास्त चांगल्या दर्जाचे कसे होतील आणि जास्त दिवस कसे टिकतील याची काळजी घेण्याचे स्पष्ट आदेश आयुक्तांनी अधिकाऱ्यांना दिलेले आहेत.
जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुमचं पुढं पाऊल काय राहणार?
मनसे आहे ना, नाही मागण्या झालं तर पुढे खळखट्याक करू. आम्ही थोडी गप्प बसणार आहे. आमचं, आम्ही आमच्या घरच्यासाठी नाही, आम्ही समाजासाठी काम करतोय आणि समाजासाठी शहरामध्ये करोडो रुपये येऊन जर चांगले रस्ते तयार होणार नसतील, आलेल्या पैशांचा विनियोग नीट होणार नसेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आवाज उठवणार.
शहरात आज ज्याप्रमाणे ठेकेदार काम करत आहे, खाली पूर्ण गाळ पीसीसी न करता सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा जो रस्ता का- बनवत आहे, असे रस्ते जर आम्ही यांना दाखवले पीडब्ल्यू डीच्या इंजिनियरला, परंतु आपले जे आयुक्त आहेत ते आयुक्त सध्या महायुतीचे शहराध्यक्ष म्हणून काम करत आहेत इथे, कारण महायुतीचे जे ठेकेदार आहेत त्यांच्यावर कसलंच बंधन नाही. बिंदास काही काम करा, कसल्या पद्धतीचं काम करा, बिल बनवा, बिल पास करणारे आहेत वरती. अशा प्रकारचे जे आहेत सर्व अधिकारी हे महायुतीचे पदाधिकारी म्हणून इथे काम करतायत आणि हे जे महापालिका आहे हे ठेकेदारच काम ठेकेदारच चालवत आहेत. म्हणून ह्या अधिकाऱ्यांच्या आणि शहराध्यक्ष महायुतीचे शेख साहेब, अजित शेख साहेब यांनी त्यांच्या डोळ्यावरची पट्टी उघडावी, डोळे उघडून आणि हा समोर जो भ्रष्टाचार होत आहे हा त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी आज आम्ही हे डोळ्यावर पट्टी बांधून आयुक्तांच्या कार्यालयासमोर आंदोलन केलं.
यावेळी आयुक्तांसोबत झालेल्या बैठकीत ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून कामाचं बिल अदा करू नये अशी मागणी मनसेच्या शिष्टमंडळाने केली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.